नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. बारा ऑगस्ट सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील तरुणांना जर्मनीत नोकरी देण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतला आहे. याबाबत महाराष्ट्र सरकारनं जर्मनीच्या बाडेन उटेनबर्ग या राज्याशी करार करून ऐतिहासिक योजना सुरू केली आहे. युरोपीय देशांमध्ये कुशल मनुष्यबळाची कमतरता आहे. महाराष्ट्रातील युवकांना कौशल्य शिक्षण देऊन परदेशामध्ये नोकरी मिळवून देण्यासाठी राज्य शासन प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्रातील कुशल अकुशल बेरोजगारांसाठी जर्मन भाषेचे मोफत प्रशिक्षण आपल्या जिल्ह्यात देण्यात येणार आहे. जर्मनी येथे नोकरी मिळवण्यासाठी महाराष्ट्रातच निवड प्रक्रिया व नोकरीच्या नियुक्तीचे वाटप, व्हिसा आणि पासपोर्टसाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रातील मोदी सरकारकडून महाराष्ट्राला एक मोठं गिफ्ट मिळणार आहे. ते म्हणजे जालना जळगाव नवीन रेल्वे मार्गाला केंद्राची मंजुरी मिळाली आहे. या नव्या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर रेल्वे मार्गासाठी तब्बल सात हजार एकशे पाच कोटी रुपये मंजूर केले आहेत. या मार्गामुळे युनेस्कोच्या जागतिक वारसा अजिंठा लेण्यांच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मार्गासह आठ मोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिल्याची माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. यावेळी चोवीस हजार सहाशे सत्तावन्न हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आल्याचे ते म्हणाले. यामध्ये जालना ते जळगाव नवीन रेल्वे मार्गासाठी सात हजार एकशे पाच कोटी रुपये मंजूर केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मराठा आरक्षण तीव्र झाले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. त्यानुसार राज्यात शांतता रॅलीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येत आहे. ही रॅली बारा ऑगस्ट रोजी अहमदनगरमध्ये दाखल होणार आहे. या रॅलीला मोठी गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता अहमदनगरच्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देत तातडीने सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जारी करावी, तसेच मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली काढली आहे. पश्चिम महाराष्ट्रातून या रॅलीची सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या या शांतता रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याबाबत कृषी मंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मागील वर्षी झालेल्या खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याबाबत शासनाचा निर्णयही प्रसिद्ध करण्यात आला असून ई पीक पेरा केलेले सर्व कापूस व सोयाबीन शेतकरी या अर्थसहाय्यासाठी पात्र राहणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील तब्बल सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाची घोषणा केली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शनप्रमाणे नवीन पेन्शन देण्याच्या मुद्द्यावर संप पुकारला आहे. राज्य सरकारी कर्मचारी संघटना कृती समितीची काल मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. येत्या एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. राज्य सरकारी कर्मचारी संघटना कृती समितीचे मुख्य नियं निमंत्रक विश्वास काटकर यांनी याबाबत माहिती दिली. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. येत्या चार दिवसांनी आपण देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहोत. बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना होती म्हणूनच आपण एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून जगभर ओळखले जाऊ लागलो. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. बाबासाहेबांच्या संविधानाचा आदर वाढावा, त्याद्वारे सामाजिक न्यायाची भावना अधिक दृढ व्हावी यासाठी प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तसेच शहराचा डी पी प्लॅन हा सर्वांच्या हिताचा असेल तोच करू, अशी ग्वाही त्यांनी शहरवासियांना दिली आहे.